आजचा market Annalise's 19 नोव्हेंबर 2024. किती छान काम केलं इंडिकेटरने पहा. फक्त जास्त काय बघायचं नाही. ब्लू लाईनला क्रॉस केल्यानंतर वरची कॅन्डल जिथं क्लोज होती, ब्लू लाईनला क्रॉस केल्यावर वरची कॅन्डल क्लोज झाल्यानंतर तिथं आपला तिथे एंट्री आणि क्रॉसिंग लाईनचा स्टॉप लॉस आणि 1:3 risk reward ratio minimum बघू शकता. 5 पट 1:5 रिस्क रिवॉर्ड दिला आहे फक्त ब्ल्यू लाईनला क्रॉसिंग. आणि तो जोपर्यंत खालच्या दिशेने क्रॉस करत नाही तोपर्यंत ट्रेड चालू ठेवा किंवा प्रॉफिट बुकिंग करा, ट्रेलिंग स्टॉप लॉस करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसऱ्यानंतर इथं बघा, या कॅन्डलला क्लोज क्रॉस, दुसरी नवीन कॅन्डल खाली ओपन, त्या कॅन्डलला एंट्री, वरच्या कॅन्डलचा स्टॉप लॉस आणि 1:3. अजून मार्केट खालीच आहे, लाईव्ह मार्केट आहे, बघू शकता. बँक निफ्टी इंडिकेटरचं नाव आहे day trading booster. By default सेटिंगवर जरी चालू केलं तरी खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट देतो. एकदा ॲप्लाय करून बघा.